एक शेवटचा प्रश्न असा आहे की मधल्या काळात जे महाराष्ट्रात मुख्यतः औरंगजेबच्या कबरीवरनं सगळा संघर्ष झाला, अनेक पद्धतीचे कॉन्ट्रोवर्सी पाहायला मिळाला, त्यात संघाची एक भूमिका होती की हे सगळं इरिलेव्हंट आहे. तर बेसिकली तुमचं म्हणण्याचा हेतू काय आहे आणि अशा पद्धतीने जेव्हा चर्चा होतात किंवा वाद निर्माण होतात तर हा जो मेसेज जातो तो चुकीचा जातो?
असं आहे की आपल्याकरता रिलिव्हंट जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत, आपल्याकरता रिलिव्हंट छत्रपती संभाजी महाराज आहेत. त्यांची चर्चा करायची तर दारा शिकोह जास्त रिलिव्हंट आहे, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. आणि मला असं वाटतं की ज्या लोकांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये अन्याय केला, अत्याचार केला, देशामध्ये अत्याचार केला, धर्माचा वेडेपणा दाखवला, त्या सगळ्या लोकांची, त्या लोकांना कोणी पण जर प्रतिष्ठित करणार असेल तर ते बरोबर नाही आहे. त्यामुळं किंवा त्यांचं कोणी लांगुलचालन करणार असेल किंवा ते कसे बरे होते सिद्ध करण्याचा कोणी प्रयत्न करणार असेल तर ते बरोबर नाही आहे. ही भूमिका संघाची एकदम स्पष्ट आहे.